शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण रामपूर तालुका राहुरी या गावामध्ये आलेलो आहे. तर आज आपण ज्या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये ते शेतकरी आहे आपल्याबरोबर, तर आपण त्यांचा परिचय करून घेऊया आणि त्यांनी त्यांच्या कांद्याच्या प्लॉटला काय काय ट्रीटमेंट केली आहे यावर्षी त्याबद्दल त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं येथील नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
मी नितीन नंदकुमार खांदे, राहणार रामपूर, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
बरं, आता किती तुमचा कांद्याचा प्लॉट आहे?
हा 2.25 एकर.
2.25 एकराचा आहे.
दोन प्लॉट.
तर तुम्ही या 2.25 एकराच्या कांदा किती दिवसाचा झालेला आहे आता प्लॉट?
हा 2.25 महिन्याचा आहे.
2.25 महिन्याचा झाला. तर तुम्ही सॉईल गोल्ड टेक्नॉलॉजी यावर्षी सेंद्रिय खतं वापरलेली आहे, त्यामध्ये तुम्ही काय काय वापरलेले ते सांगा ना.
आपण सुरुवातीला अमृत गोल्ड आणि त्याच्यानंतर ग्रीन गोल्ड.
हां, ग्रीन गोल्ड म्हणजे अमृत गोल्ड पावडर आणि ग्रीन गोल्ड दाणेदार तुम्ही वापरले.
हा,
तर किती बॅगा वापरलेल्या आहे या क्षेत्राला?
आता याला अमृत गोल्डच्या 22, म्हणजे आपल्या ह्याच्यात बेसल.
हां, 22 गोण्या अमृत गोल्डच्या आणि ग्रीन गोल्डच्या
हां, ग्रीन गोल्डच्या 8.
8 बॅगा वापरलेल्या आहे. तर लागवडीच्या वेळेस तुम्ही टाकलेले आहेत, तुम्हाला काय बदल जाणवले असेल त्याचे?
आणि आणि चांगले बदल आहेत.
तर स्प्रे किती झाले 2.25 महिन्यामध्ये?
स्प्रे कमी झाले. 3 स्प्रे.
फक्त 3 स्प्रे झाले. आणि त्याचबरोबर तुम्ही आपलं कांदा स्पेशल जे प्रोडक्ट आहे ओनियन किंग
ओनियन किंगचा एक स्प्रे झालेला आहे.
त्याचा पण वापर केलेला आहे. म्हणजे आज सॉईल गोल्ड किती सोडलेलं आहे याला?
आणि सॉईल गोल्ड 10 लिटर.
10 लिटर दिलेले. तर कांद्याची जर उंची जर बघितली आणि काळोखी जर बघितली तर एकदम मस्त आहे, बरोबर आहे. आता आज तारीख आहे 19 मार्च 2025. तर दुपारचे 12 वाजलेले. एवढ्या कडक उन्हामध्ये सुद्धा एकदम असं फ्रेश म्हणजे काळाभर प्लॉट आहे, म्हणजे अजून कुठंच सुरकुत्या पडेल नाही, काही नाही, बरोबर आहे. आणि सगळीकडे एकसारखं आहे. पात वगैरे जर बघितलं तर एकदम अशी टणक आहे.
केमिकलपेक्षा चांगलं आहे.
म्हणजे आपलं जे अमृत गोल्ड आणि ग्रीन गोल्ड खत आहे ते मातीवर काम करतं. दुसरी गोष्ट तुमचा फवारणीचा खर्च कमी करतं. आता तुम्हाला जाणवलं असेल म्हणजे मातीची ताकद वाढवतं.
हो. तरी आता आपण यावेळेस थोडं रासायनिक वापरलं, आपण 40 60 40 केलं आहे.
हां हां, बर.
आता पुढच्या वेळेस 80 20, रासायनिक 20% आणि आपलं 80%.
चालेल ना. तर मग आता तुम्ही साईज गोल्ड प्लसचं आपलं जे साईजसाठी आणि कलरसाठीचं जे प्रोडक्ट आहे SAISH ॲग्रोचं, तर तुम्ही ते आता सोडणार आहे, बरोबर आहे.
हां, त्याचं application करायचं आहे.
म्हणजे तुम्हाला त्यापासून कलर आणि साईज आणि कांद्याची जी टिकवण क्षमता म्हणतो आपण ती पण तुम्हाला भेटणार आहे, बरोबर आहे. बाकी काय वाटतं एकंदरीत आता तुम्ही तुमचा डाळिंबाचा पण प्लॉट किती झाड आहे तुमच्या डाळिंबाची?
ते 1000 आहेत.
डाळिंबाच्या प्लॉटला डाळिंबाच्या प्लॉटला पण तुम्ही आपलं अमृत गोल्ड, ग्रीन गोल्ड वापरलेले आहे, सॉईल गोल्ड वापरत आहे, बरोबर?
<clears throat> एक हजार झाड आहेत. हा, बरोबर.
तर एकंदरीत खताचे रिझल्ट तुम्हाला समाधानकारक वाटतं का?
नाही नाही, चांगलं आहे, समाधानकारक आहे.
एकदम समाधानकारक वाटतं, बरोबर आहे.
आता तुम्हीच बघितलं ना किती काळोख आहे ते डाळिंबाला पण आणि कांद्याला पण.
हा, आपण मा व्हिजिट केली आता डाळिंबाची, ते काळोखी वगैरे जबरदस्त आहे आणि कांद्याचा प्लॉट पण सुंदर आहे एकदम, बरोबर आहे. तर मग काय सांगू इच्छिता आजूबाजू शेतकऱ्यांना तुम्ही?
काय शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे सेंद्रिय, मग जरा केमिकल कमी करून
हम्म, हम्म. म्हणजे केमिकल कमी करून ऑर्गॅनिक अमृत गोल्ड, ग्रीन गोल्ड वापरलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या कांद्याची टिकवण क्षमता पण वाढणार आहे.
ऑर्गॅनिक वापरायलाच पाहिजे. कांदे काय सगळ्याच पिकांना.
हा, सगळ्या पिकांना वापरलं पाहिजे. तुमचा ऊस असेल किंवा डाळिंब, कांदा, बटाटा.
आता ऊसाला सुद्धा मी वापरलं ना.
हम्म, हम्म, हम्म. ऊसाला पण तुम्ही डोस केलेला आहे.
हा, आता वापरलं ना.
म्हणजे तुम्ही आता सगळ्याच पिकांना वापर चालू केलेला आहे, बरोबर आहे.
एकरी 12-12 गुणे टाकले ऊसाला पण.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे. तर मग काय सांगू इच्छिता आजूबाजू शेतकऱ्यांना तुम्ही?
त्यांनी वापरावं, काय होतं त्यांना. हम्म.
वापरून रिझल्ट घेतले पाहिजे रासायनिकपेक्षा.
हम्म. थोड्या क्षेत्रावर वापरून बघायचं.
हम्म, हम्म, हम्म. रासायनिकपेक्षा नक्कीच चांगलं आहे.
नाही, नक्कीच चांगले आहे. रासायनिकपेक्षा नक्कीच.
ठीक आहे, चालेल.
लई जास्त वापरायचं, थोड्या क्षेत्रावर वापरून खात्री केली पाहिजे.
खात्री केली पाहिजे आधी रिझल्टची.
हम्म.
ठीक आहे, चालेल. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.